आज आपण बँकेच्या व्यवहाराविषयी जे काही बँकेचे वेगवेगळ्या प्रकारचे व्यवहार असतात त्याविषयी आपण माहिती घेणार आहोत आणि आपल्या या जिजाऊ अर्बनमध्ये, जिजाऊ बँकमध्ये आपण हे जे व्यवहार होतात त्यांचा एक डेमो घेणार आहोत. प्रात्यक्षिकाद्वारे हे व्यवहार आपण शिकणार आहोत. या व्यवहारामध्ये शिकण्यासाठी आपण एक मॅनेजर, बँकेमध्ये जे मॅनेजर असतात ते, नंतर एक कॅशियर, ते कॅशियर असतात, त्यानंतर काउंटर असते जिथे आपल्याला विविध शंकांचे निरसन करता येते आणि आपल्याला बँकेच्या व्यवहारासाठी ज्या काही स्लिप्स लागतात त्या स्लिप्स या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर पहिले पहा, ज्या वेळेस आपण बँकेमध्ये व्यवहार करण्यासाठी जाणार असतो आणि बँकेच्या व्यवहारामध्ये आपल्याला जर आपल्या खात्यामधील रक्कम हे विड्रॉल करायची असेल, म्हणजे काढायची असेल पैसे, तर आपल्याला हा या प्रकारचा एक फॉर्म असतो, विड्रॉल स्लिप त्याला म्हणतात. विड्रॉल स्लिप आपल्याला भरायची आहे. विड्रॉल स्लिपमध्ये आपण पहिले आपला पूर्ण नाव, त्यानंतर जी काही रक्कम आपल्याला आपल्या अकाउंटमध्ये काढायची आहे ती रक्कम अक्षरामध्ये आणि अंकांमध्ये, त्यानंतर खातेदाराची सही म्हणजे जे तुम्ही खातेदार असणार आहात तुमची सिग्नेचर, त्यानंतर ज्या डेटला आपण हा व्यवहार करतोय म्हणजे आपण आजच्या दिवशी हे पैसे काढणार आहोत किंवा जमा करणार आहोत म्हणून ती डेट, त्यानंतर परत एक प्रकारची स्लिप असते जिला आपण डिपॉझिट स्लिप असे म्हणतो. म्हणजे आपण बँकेचा जो व्यवहार करणार आहोत तर काही वेळेस आपण बँकेमध्ये आपल्या अकाउंटला पैसे पण जमा करतो. तर ज्यावेळेस आपल्याला आपल्या अकाउंटला पैसे जमा करायचे असतात, डिपॉझिट करायचे असतात, त्यावेळेस आपल्याला हा फॉर्म फिलअप करायचा असतो. तर या फॉर्ममध्ये आपलं नाव, त्यानंतर आपल्या खाते आपला खाते क्रमांक, खाते क्रमांकाच्या नंतर आपल्याला जी काही रक्कम, जी काही अमाऊंट डिपॉझिट करायची आहे आपल्या अकाउंटला ती रक्कम आपल्याला फिलअप करायची आहे, डेट फिलअप करायची आहे, त्यानंतर आपण जे पैसे भरणार आहोत ती सिग्नेचर करायची आहे, त्यानंतर नोटांचे विवरण तपशील घ्यायचा आहे, म्हणजे फाईव्ह थाउजंड रुपीजच्या किती नोट्स आहेत, टू थाउजंड रुपीजच्या किती नोट्स आहेत हे त्याच्यासमोर आपल्याला फिलअप करायचं आहे. आणि टोटल अमाऊंट फाईव्ह थाउजंड रुपीजच्या समोर जर टू नोट्स असतील तर मल्टिप्लाय समोर टू, त्यानंतर five thousand multiply two one thousand होतील, म्हणून टोटलमध्ये वन थाउजंड लिहायचं आहे. त्यानंतर ह्या दोन्ही बाजूला ही स्लिप फिलअप झाल्याच्या नंतर ही स्लिप आपण ही स्लिप घेतल्याच्या नंतर इकडं ही स्लिप घेऊन आपण काउंटर फर्स्टला जाणार आहोत. काउंटर फर्स्ट काउंटर फर्स्टला इथे एक आपले क्लर्क बसलेले असतील, त्यांच्याकडून आपल्याला आपल्या अकाउंटच्या डिटेल्स घ्यायच्या आहेत. म्हणजे ही काउंटर स्लिप ज्यावेळेस तुम्ही या काउंटर वन वरती देणार त्यावेळेस हे चेक करतील तुमच्या अकाउंटला किती रुपये आहे की आणि तुम्हाला काढायची जी रक्कम आहे ती योग्य आहे का, तुम्ही स्वतः ते ग्राहक आहात का, हे काउंटर वन वरती चेक केल्या जाईल. काउंटर वन वरती तुमची ओळख आणि तुमचा अकाउंट हे योग्य आहे, त्यानंतर तुम्ही भरलेली रक्कम ही योग्य आहे, याचा ते पूर्णपणे तपशील पाहतील. हे चेक केल्याच्या नंतर, ही माहिती पूर्णपणे चेकआउट झाल्याच्या नंतर ते काय करणार आहेत, या स्लिपवरती तुम्हाला माहिती फिलअप करायला सांगतील आणि याच्यावरती एक नंबर फिलअप करतील. त्यानंतर ही ही जी स्लिप आहे ही एका शिपायाद्वारे कॅशियरकडे फॉरवर्ड केले जाते. ही स्लिप कॅशियरकडे फॉरवर्ड केल्या जाईल. कॅशियरकडे ज्यावेळेस ही स्लिप फॉरवर्ड होईल त्यावेळेस कॅशियर काय करणार आहे की कॅशियर तुम्ही भरलेली माहिती योग्य आहे का, तुम्ही भरलेली जी अमाऊंट आहे ती तुमच्या अकाउंटला आहे का हे चेक करतील आणि त्यानंतर तुम्हाला कॅशियरकडे बोलावण्यात येईल. कॅशियरकडे बोलावण्यात आल्याच्या नंतर तुम्ही कॅशियरच्या समोर जाणार. त्यानंतर कॅशियर तुम्ही जी भरलेली अमाऊंट आहे तेवढी अमाऊंट तुम्हाला देतील. अमाऊंट त्यानंतर कॅशियर ही जी अमाऊंट आहे ती योग्य आहे किंवा कमी आहे, जास्त आहे, हे ॲट that time त्या स्टेजलाच तुम्हाला चेक करायचे काउंटर सोडण्याच्या पूर्वी. कारण आपल्या व्यवहारामध्ये कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार होऊ नये किंवा आपल्या व्यवहारात फसवणूक वगैरे होऊ नये किंवा काही नोट्स फाटलेल्या वगैरे असतील, काही प्रॉब्लेम असतील तर ते आपल्याला त्याच मोमेंटला चेक करायचे, चेक करून घ्यायचे आहे. तू भरलेली रक्कम करेक्ट आहे हो. त्याच्यानंतर आपला व्यवहार या ठिकाणी या अशा प्रकारे रोजचा व्यवहार आहे तो अशा पद्धतीने पार पडतो. त्यानंतर आपण पाहणार आहोत जी डिपॉझिट स्लिप आहे ती स्लिप घ्यायची आहे. मी सांगितलेल्याप्रमाणे यामधील पूर्ण विवरण आपल्याला फिलअप करायचं आहे. हे फिलअप केल्याच्या नंतर आपण परत काउंटर वन ला जाणार. काउंटर वन ला आल्याच्या नंतर काउंटर वन ला आपण आपली स्लिप ही देणार आहोत. आपण स्लिप दिल्याच्या नंतर ते चेक करणार आहेत आपण दिलेली स्लिप, आपला अकाउंट नंबर आणि आपण भरलेली माहिती ही योग्य आहे किंवा नाही. ही माहिती योग्य असल्याच्या नंतर दिलेली जी स्लिप आहे ही फॉरवर्ड केल्या जाते कॅशियरकडे किंवा मॅनेजरकडे. जर काही प्रॉब्लेम असेल तर मॅनेजरकडे जाते, कॅशियरकडे ही ही जी स्लिप आहे ही स्लिप फॉरवर्ड केल्या जाणार आहे कॅशियर. त्यानंतर जी भरलेली माहिती आहे ही एकदम करेक्ट आहे किंवा वेगळी आहे हे ते चेक करून पाहणार आहे. चेक केल्याच्या नंतर आपण जी भरलेली रक्कम आहे तेवढे पैसे त्यांना द्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला स्लिपवरती स्टॅम्प करून आणि सिग्नेचर करून स्लिप परत दिल्या जाईल. याच्यावरती सिग्नेचर करायचे का? त्यानंतर कॅशियर हे आपल्याला सिग्नेचर करून एक स्लिप परत देतात.
ही आपल्याकडे एक पावती असते, रिसिप्ट असते की आपण जी अमाऊंट जमा केलेली आहे त्याबद्दलची रिसिप्ट आपल्याला मिळून जाते. या रिसिप्टद्वारे आपल्याला आपला व्यवहार हा पूर्णपणे झालेला आहे याची शाश्वती मिळते. लोन्स मिळतात, home loan, car loan, vehicle लोन्समध्ये car loan, bike loan, home loan. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे जसं काही क्रॉप लोन्स असतात शेतकऱ्यांचे. आपल्याला जर घराचं बांधकाम करायचं असेल तर होम लोन घ्यायचं असतं, एखादी व्हेकल घ्यायची असेल तर कार लोन, बाईक लोन हे पण आपण घेतो. त्यानंतर काही काम असेल तर आपल्या घरामध्ये जे काही गोल्ड असतं, आपल्या आईकडे वगैरे जे काही गोल्ड असतं तर अडचणीच्या काळामध्ये अशा गोल्डवरती पण आपल्याला लोन मिळतं. तर ह्या लोन संदर्भात आपल्याला जी काही माहिती घ्यायची असते वेगवेगळ्या पद्धतीची, त्याचा इंटरेस्ट किती असतो, त्याच्यावरती किती हप्त्यांमध्ये आपल्याला ते परत करायचे आहे, त्याचा इंटरेस्ट किती राहणार आहे, आपण कमीत कमी व्याजदरात कुठल्या सवलती आपल्याला मिळतील. त्यानंतर बँकेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्कीम्स असतात, जशा की जर समजा छोट्या मुली असतील त्यांच्या अकाउंटवरती किंवा त्या मुलींच्या नावावरती आपण जर काही मंथली काही पेमेंट त्या अकाउंटला जमा करत असतो तर त्याच्यावरती आपल्याला आकर्षक असं व्याजदर मिळत असतं. या सगळ्या माहितीसाठी आपण बँकेत गेल्याच्या नंतर ही सगळी माहिती संदर्भात आपल्याला मॅनेजरला भेटावं लागत असतं. यानंतर मॅनेजर्स आपल्याला मॅनेजर्स आपल्याला मॅनेजर आपल्याला याबद्दल बाकीची माहिती म्हणजेच लागणारे डॉक्युमेंट आणि डॉक्युमेंट सोबतच तुम्ही त्या लोनसाठी पात्र आहात किंवा त्या लोनसाठी आणखी कुठल्या प्रकारचे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत, त्या लोनच्या स्कीम्स काय आहेत, त्या लोन्स तुम्हाला किती टर्म्समध्ये त्याची परतफेड करायची आहे, त्यावरती तुम्हाला इंटरेस्टमध्ये वेगवेगळं वेगवेगळ्या स्कीम्स मिळतात किंवा वेगवेगळ्या ऑफर्स असतात की तुम्ही इतक्या इतक्या दिवसांसाठी जर ठराविक कालावधीत जर तुम्ही ते लोन्स पे केलं, त्याची पूर्ण अमाऊंट जमा केली तर तुम्हाला त्याच्यावरती परत काही प्रमाणात डिस्काउंट पण मिळतो. तशाच प्रकारे जे काही महिला सबलीकरण असतं किंवा महिलांचे बचत गट वगैरे असतात तर महिलांच्या पूर्ण बचत गटांसाठी काही स्कीम या बँकेद्वारे राबवल्या जातात. त्यांना त्यांच्या आर्थिक व्यवहारासाठी किंवा त्यांच्या सर्वांच्या व्यवसायासाठी, सर्वां मिळून जो व्यवसाय सुरू करतात त्यासाठी काही फंडिंग केलं जातं, त्यासाठी पण बँकेकडून लोन हे दिलं जातं. तर या अशा विविध प्रकारचे लोन्स, विविध प्रकारच्या स्कीम्स किंवा विविध प्रकारच्या बँकेच्या कामकाजाविषयी आपण आज प्रात्यक्षिकाद्वारे या ही माहिती पूर्णपणे जाणून घेत आहोत, शिकत आहोत.